हाय फ्रेंड्स, Kitchen Katta ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय थंडगार असा काकडीचा रायता. अगदी सोपी पद्धत आहे आणि झटपट होणारी आहे. त्यासाठी मी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडीशी कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या आणि सात ते आठ पुदिनाची पानं घालून घेते आहे. त्यामध्ये आपण अर्धा चमचा इतकी साखर घालून घेऊयात. दोन चमचे इथे दही घालून घेऊयात, कारण मिक्सरला छान बारीक होण्यासाठी पुदिना आणि कोथिंबीर छान मिक्सरला बारीक करून घेऊयात. इथे एका भांड्यामध्ये मी दही काढून घेते आहे. दही आपण छान फेटून घेऊयात. छान क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. छान फेटून घेतलं आहे. त्यामध्ये खिसून घेतलेली काकडी घालायची आहे आणि त्यामध्ये आपण जे मिक्सरला बारीक करून घेतलं आहे पुदिना, कोथिंबीर, मिरचीची पेस्ट ती घालून घ्यायची आहे आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता गरमीचे दिवस आहेत तर असा थंडगार रायता खायला दुपारच्या वेळेला खूप छान लागतो. जे डाएट करत आहेत त्यांच्यासाठी हा सुद्धा चांगला ऑप्शन आहे. फक्त साखर स्किप करायची आहे. आता आपण हे मिक्स करून फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. जेव्हा आपल्याला खायचं असेल त्यावेळेस आपण काढून त्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. इथे मी एक तास फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आता आपण त्यामध्ये मीठ घालून घेऊयात. मी सफेद मीठ थोडंसं घातलं आहे आणि इथे थोडं काळं मीठ घालते आहे आणि हे सर्व घालून आपण मिक्स करून घेऊयात. मीठ हे जेव्हा आपण खाणार असू त्याच वेळेला घालायचं आहे. छान थंडगार काकडीचा रायता बनवून तयार झाला आहे. तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.